Solapur Lok Sabha मतदारसंघात सत्तावन्न पूर्णांक चौसष्ट तर माढ्यात बासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान झाले आहे. ग्रामीण भागात काही मतदान केंद्रात मतदारांची रांग होती, त्यामुळे एकूण अंतिम मतदानात दीड ते दोन टक्क्यांनी वाढ होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. दोन हजार एकोणीस साली Solapur आत अठ्ठावन्न टक्के मतदान झाले. अंतिम आकडेवारी समोर आल्यानंतर Solapur ची टक्केवारी एकोणसाठ ते साठ टक्के होईल. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा दीड ते दोन टक्के मतदान वाढण्याची शक्यता आहे, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. Solapur लोकसभा मतदारसंघातील वीस लाख तीस हजार पैकी अकरा लाख सहासष्ट हजार सहाशे मतदारांनी मतदान केले. यात सहा लाख पंचवीस हजार पुरुष तर पाच लाख चाळीस हजार महिला मतदारांचा समावेश आहे. एकशे नव्याण्णव तृतीयपंथी मतदारांपैकी चव्वेचाळीस जणांनी मतदान केले. सर्वाधिक मतदान मोहोळमध्ये साठ पूर्णांक सोळा टक्के झाले आहे. या मतदारसंघात तीन लाख एकोणीस हजार पैकी एक लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव मतदारांनी मतदान केले. यात एक लाख आठ हजार पुरुष तर चौऱ्याऐंशी हजार महिला मतदारांचा समावेश आहे. शहर मध्य मतदारसंघात छप्पन्न पूर्णांक बत्तीस टक्के मतदान झाले. या ठिकाणी तीन लाख पंचवीस हजार पैकी एक लाख त्र्याऐंशी हजार मतदारांनी मतदान केले. दक्षिण Solapur मध्ये तीन लाख छप्पन हजारांपैकी दोन लाख सात हजार मतदारांनी मतदान केले. यात एक लाख दहा हजार पुरुष तसेच शहाण्णव हजार महिला मतदारांचा समावेश आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.